तर रामकृष्ण हरिमाऊली. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे बरड. बरडच्या समोर चार पाच किलोमीटरवर पोहोचलेलो आहे. तर काल दोन दिवस प्रवास खूप लांबचा प्रवास असल्यामुळे जरा थकावट.
लय थकावा झाला आहे.
बोला माऊली, बोला.
अहो, लय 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 दमलय. म्हणजे काय झालंय माहितीये का, आपण पालखी सगळं सोबत होतो, तुमच्यासाठी व्हिडिओ टाकत होतो, पण अं, भरपूर असं दमलो. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, रात्री थोडंसं क- जास्त पुढं आलो, कारण कसं आहे, जास्त पुढं आलो मागं जे शूट घ्यायचं आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, नेटवर्कचा जास्त प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला टायमाला व्हिडिओ येणार नाही आहे. आणि आमचा प्रवास पुढे आहे, आता बरडच्या पुढं आलेलो आम्ही, पाठीमाग आमच्या पालखी आहे. तर आपण अं, तुम्हाला नातेपुतेचा जास्त भारी दाखवणार आहेत आगमन, ते जास्त तयारीत आहे आम्ही. तर आपले व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करत जा राव.
चला चला माऊली. तर आता वारकरी काय करत आहेत आपण बघणार आहोत. तर चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.